प्रेमविवाह केलेल्या मुलीने कागदपत्रांसाठी जमाव गोळा करून माहेरच्या कुटुंबाला केली मारहाण. आई, वडील, भाऊ यांना शिवीगाळ, मारहाण करत विनयभंग. खारगाव पोलिसात अकरा जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वनकुटे गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलीने दीड महिन्यापूर्वी घरातून पळून जात पिंपळदरी येथील तरुणाशी प्रेमविवाह केला. त्यानंतर मुलगी कागदपत्र नेण्यासाठी बापाच्या घरी आली असता आईने कागदपत्र न दिल्याने मुलीने आईस मारहाण केली, तर बापाने रागाच्या भरात मुलीला दोन धापटी मारल्याने सदर मुलीने सासरची काही मंडळी तर काही नातेवाईक असा जमाव गोळा करत कागदपत्रांसाठी वडिलांच्या घरात जमावासह घुसून उचकापाचक करत आई, वडील, भावास जबरी मारहाण केली. तर यावेळी घरातील सोने व रोकड गहाळ झाली आहे. जमावाने व नातेवाईकांनी मुलीच्या आईचा विनयभंग केल्याची घटना रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. वनकुटे गावातील चाळीस वर्षीय शेतकरी महिला, पती व दोन मुले असा परिवार शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहेत. त्यांची मुलगी माधुरी हिने दीड महिन्यापूर्वी पिंपळदरी येथील सुदीप भोजने या तरुणाशी आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. त्यामुळे नाराज आई वडिलांनी तिला सांगितलं होतं की तू वनकुटे येथे यायचं नाहीस. या दरम्यान रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माधुरी सुदीप भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले ही वनकुटे गावातील आई वडिलांच्या घरी गेली. यावेळी तिची आई एकटीच घरी असताना आईने कागदपत्र देण्यास नकार दिल्याने माधुरीने आईला हाताने व काठीने मारहाण करून निघून गेली. पीडित शेतकरी महिलेने घडलेला प्रकार आपल्या पतीस सांगितला असता पती तात्काळ घरी आले. यावेळी मुलगी माधुरी देखील पुन्हा घरी आली तेव्हा वडिलांनी रागाच्या भरात तिला दोन धापटी मारत तिला सांगितलं की पुन्हा येथे येऊ नकोस. यावेळी पीडित महिलेचे पती व मुलगा घराजवळ असताना रंजाबाई राजाराम हंडे राहणार वनकुटे, भिकूबाई भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले, सुवर्णा राजू सातपुते राहणार संगमनेर, फुला विकास कोरडे राहणार खारगाव तावडी, अमोल बोरचाटे राहणार पुणे यांनी पुढे येत पीडित महिलेचे केस पकडून खाली पाडले तर शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या दरम्यान पीडित कुटुंब घरात गेले असता राजाराम रभाजी हंडे राहणार वनकुटे, राजू सातपुते राहणार संगमनेर, विकास कोरडे राहणार खारगाव, भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले, बाबू राजाराम हंडे राहणार वनकुटे हे देखील तिथे आले. त्यांनी पीडित महिलेचे पतीस दरवाजातून बाहेर ओढलं व कसे कागदपत्र देत नाही असे म्हणत डोक्यात व हातापायावर काठीने मारले. तर या झटापटीत त्याचा मोबाईल देखील गहाळ झाला. तर घरात घुसून पीडित महिलेस मारहाण करत छेडछाड केली. यावेळी महिलेचे मंगळसूत्र गहाळ झाले. तर त्यांनी घरात कागदपत्रांसाठी उचकापाचक केली. यात पीडितेच्या पतीने जेसीबीचे कामाचे घरात ठेवलेले पावणे दोन लाख रुपये गहाळ झाले.
यावेळी पीडितेचा लहान मुलगा तेथे आला असता त्यास देखील पाठीत मारहाण केली. तर सर्व कुटुंबास जिवंत मारू, गाडीने उडवून देऊ, तर घरदार पेटवून देऊ असा दम दिला आहे. या प्रकरणी तब्बल अकरा जणांवर विविध कलमान्वये खारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला आहे. या घटनेचा पुढील तपास police head constable Raju Khedkar करत आहेत.
पोरगी मी पुण्याला शाळेला घातली होती. तिला चार लाख रुपये खर्च केला होता. ती आता बँकेत बी बँकेत बी जॉईंट झाली होती. बँकेत जॉईंट होऊनही बी तर राजाराम हांडे यांनी ते नियोजन कट रचला होता, कशी पोरगी पळून न्यायची म्हणून. यांनी नियोजन पद्धतीत त्यांनी काम केलं. काम केल्याच्या नंतर
जावायला तीन घ्या ना.
हां राजाराम हांडे आणि विकास कोल्डे, राजू सातपुते, भाऊसाहेब भोजने, बाबू हांडे यांनी दारू पिऊन सगळ्यांनी मैफल केली.
दारू
घरी येऊन मारहाण केली. घरात जेवढे कपडे लत्ता होते सगळे भांडीकुंडी सगळे दानादीन करून टाकली. दानादीन करूनही बी
पोलीस
यांनी पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिली, पण पोलिसांनी बी आज दोन दिवस झाले कुठल्या गोष्टीचं त्यांनी हे नाही केलं, विचारपूस नाही केली. आज पोतर मला माझ्या गा गावापोतर घरापोतर ते आलेसुद्धा नाही. यांनी पैसे दाबल्यामुळं त्या गोष्टीचा पोलिसांनी बी विचार केला नाही. मग आम्ही ही तक्रार न्यायची कुठं? तर सरकारचे लोक जर सामान्य शेतकऱ्यांपोतर जर पोचत नसतील तर मग आम्ही न्याय मागायचा कोणच्याकडं? आणि यांनी ही दखल घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो.
आमची पोरं आमच्यावरच.
आमचीच पोर जाऊन आमच्यावरच आरोप होऊन आम्हालाच, आणि माझा एक छोटा मुलगा आहे त्याच्यावर मुलगी ती विनयभंगाची केस दाखल करती हा,
तो मुलगा तर नव्हता, त्यांनी मारलं पण नाही.
आणि त्या मुलांनी हातसुद्धा तिला लावला नाही. ह्या गोष्टीचा जर ती असं जर गैरफायदा घेत असेल तर त्याचा उपयोग नाही. एवढीच विनंती पोलीस स्टेशनला का यांनी कळकळीची विनंती का यांना दोन दिवसामध्ये उचललं पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. मुलगी आपली पळून जाऊन तर जाऊन यांनी ती चाळीस लोक तिकडं दारू पिऊन इथं घरी त्यांना सुपारी देऊन घरी येऊन मार मारहाण करायचा प्रयत्न केला आणि एवढं मारलं का आम्हाला बेदम मारलं. बेदम मारल्याच्यानंतर त्यांनी त्यांना सुपारी देऊन ते सगळी एवढे तीस चाळीस लोकं होती, सगळ्यांनी युनियन करून कट करून इथल्या कुणालाच आजूबाजूच्या लोकांना त्यांच्यामध्ये येऊन नाही दिलं. का ते म्हणले तुमचा कोणत्या गोष्टीचा संबंध नाही, आम्ही आमचं बघू काय करायचं, आम्हाला मारायचं का काय करायचं, जीव मारायचं आम्ही आमचं ठरवू, पण तुम्ही कुणी मध्ये यायचं नाही.
आमची गाडी फोडली.
आमची गाडी फोडली. आधी त्यांनी जीव मारायची धमकी दिली, जिथं भेटन तिथं म्हणले याला आपण खल्लास करून टाकू. पण मी यांचा काय बांधारा काढला, माझीच मुलगी नेऊन यांनी माझ्यावरच आरोप केला, मलाच मारलं त्यांनी. हा न्याय न्यायचा कुठं?
अशा मुली दिवस नाही द्या.
अशा मुली ना देवाने नाही दिलेल्या बऱ्या. फक्त आता एवढीच विनंती आहे पोलीस स्टेशनला का यांना दोन दिवसामध्ये उचललं पाहिजे.
द्या.
आणि यांनी काय केलं का, सगळं दारू पिऊन सगळं घरी येऊन सगळं का कामकाज हलवलं, सगळं मारहाण केली. घरात पैसे होते, पैसे नेले पावणे दोन लाख रुपये, तिचं मंगळसूत्र तोडून नेलं, घरामध्ये भांडे कुंडी कपडे लत्ता सगळे पार इकडे तिकडे दानादीन करून टाकली. आणि मग तिथून पुढं त्यांनी पाऊल उचलला.
मोबाईल घे.
आमचे जे मोबाईल बिबाईल होते ते सगळे जप्त केले. आम्ही व्हिडिओ काढले होते ते सुद्धा जप्त केले. यांनी मोबाईलसुद्धा आमचे तीन मोबाईल घेऊन पळाले. आम्ही त्या दिवशी पोलीस स्टेशनला सांगितलं की माझा एक मोबाईल गाळ झालेला आहे. त्यांनी दोन मोबाईल नंतर दिले दुसऱ्या दिवशी, तिथे टाकून दिले. आणि एक मोबाईल त्यांनी तो किडनॅपच केला, ज्याच्यात मेन माझे कामधंद्याचे फाईलचे याचे त्याचे सगळे फोटो वगैरे होते, ते सुद्धा यांनी माझे मेन मेन कामं मोबाईलमध्ये होते ते सुद्धा यांनी ते गाळ केले, सगळे डिलीट मारून टाकले. आता मी ते न्यायचं कुठं? आज समजा मोबाईलमध्ये माझे समजा पैसे काही उधाऱ्या पाधाऱ्या धंद्या पाण्याचे ते सुद्धा यांनी डिलीट केलं. आता ते पैसे मी मागायचे कोणच्याकडं? घरचे तर पैसे नेलेच, पण हे पैसे मागायचे कोणच्याकडं? त्यांनी माझे मोबाईल सगळे डिलीट करून टाकले. मी बाहेर असताना घरी माझी मुलगी आली होती. माझ्या मंडळीनं मला फोन केला का माधुरी घरी आलेली, ती पेपर मागते. म्हणलं पेपर तर तिनं नेलेले, पेपर तर घरी नाही आहे. मग तिनं तिच्या आईला मारायचा प्रयत्न केला. मारायचा प्रयत्न केल्यानंतर मग मी घरी आल्याच्यानंतर तिनं मला बघितलं, ती घरी आली. घरी आल्याच्यानंतर मग तिनं काय केलं का, एक मावस भावाचा मुलगा होता, त्याला घेऊन आली घरी. बाई म्हणलं तू ज्या दिवशी निघून गेली त्या दिवशी तुझं हे घर संपलं, तुझ्या मनाने तू केलं ना तुझं, तू शोध तिकडं, तुझं यायचं काय माझ्याकडे काय राईट नाही. मग तिला मी दोन झापडी मारल्या. दोन झापडी मारल्याच्या नंतर ती वरती मावस बहिणीच्या इथं निघून गेली. निघून गेल्याच्या नंतर ती परत खाली आली. खाली आल्याच्या नंतर तिची आई सासू, तिच्या नांदा दोन चार नांदा होत्या, मावस मावळण होती. मग त्यांनी ती गेम केली. गेम केल्याच्या नंतर बाया पुढं आल्या, तिच्या आईला पहिलं मारलं. मारल्यानंतर हे हे दारू पिऊन सगळे ना त्यांची घारगावला बैठक झाली होती. दारू पिऊन मग सगळं मग नियोजन अगोदरच कट झालं होतं का आज यांना मारायचं, असं नियोजन त्यांचं फिक्स झालं. आणि हे मला माहीत नाही, मी धंद्यावर बाहेर गेलो होतो. मी घरी आल्याच्या नंतर मी कपडे काढले आणि बनेलो बाहेर गेलो. बाहेर गेल्याच्या नंतर हे सगळे ना तीस चाळीस लोक जण घरी आली. घरी आल्याच्या नंतर यांनी डायरेक्ट मारायला सुरुवात केली. तर मेन पहिला कारणीभूत राजाराम हंडे, विकास कोरडे, बा बाबू हंडे, राजू सातपुते, भाऊसाहेब भोजने, रामदास भोजने, एवढे लोक आणि अजून बरीचशी लोकं होती. इतरांची मला नावं सांगता येईना, हे बाहेर गावचे असल्यामुळं मला यांची नावं डिटेल सांगता येईना. मग यांनी घरी येऊन जास्ती मारहाण केली तर मंडळीला उलटंपालटं करू करू मारलं. माझ्या डोक्यात काठ्या टाकल्या, खाली पाडू पाडू मारलं त्यांनी. आणि नंतर तुम्हाला काय उकडायचे ते उकडा, आम्ही पोलीस स्टेशनचा पहिलाच बंदोबस्त करून आलेलो, तुम्हाला कुठं जायचं तिकडं जा. तेवढं करूनही बी ते आमच्या अगोदर पोलीस स्टेशनला अगोदरच आमच्या अगोदर जाऊन बसले होते. पैसे दाबादाब केले. मग मला अखेरात पोलीस स्टेशनला थांबायची बारी आली. मग दुसऱ्या दिवशी सकाळचं मी घरी आलो तर यांची सगळं फेडिंग पहिलीच टाईट होती का यांनी पहिलंच नियोजन तो कट रचला होता का बा यांनी तशी पोर मागून नाही दिली तर मग यांनी राजाराम हांडे पैसे घेऊन यांनी यांनी काय केलं, सुपारी देऊन हा कामकाज रंगवलं आणि सुपारी घ्या देऊन त्यांनी सगळ्या गोष्टी केलं. आणि सुपारी ज्यांनी घेतली हे तीस चाळीस लोकं होती, यांच्यावर सर कारवाई झाली पाहिजे. जेवढी जेवढी होती जेवढ्यांची मला एवढी डिटेल नावं सांगता येणार नाही, बाहेरगावची काही लोकं होती आणि जे व माझ्या जवळची जे होती त्यांची मला डिटेल नावं सांगता आली, पण बाहेरच्या लोकांचं काय नावं सांगता नाही आली. आणि पोलिसांनी त्याचा आहे ना नीट बंदोबस्त करावा, यांच्याकडून विचारपूस करून त्यांची एवढ्यांची माहिती घ्यावा. आणि अशी जी मुलगी आहे ना परमेश्वराने देऊ नये आणि परत माझ्या भोवती जे झाले दुसऱ्या भोवती होऊ नये, ह्या गोष्टीचा प्रत्येकाने आईबापांनी दखल घ्यावा, एवढीच कळकळीची विनंती.
आईबापांनी मी कल्पना शेळके. माझी मुलगी पळून गेलेली आहे महिन्यापूर्वी. तिने पळून गेल्यामुळे मी तिचं सगळा संबंध तोडून टाकलेला आहे. पण तिने तरी पण यांनी ती जे पळून गेली त्यांच्यासोबत गेले, त्यांनी एकाचं दोन शिकून परत तिला घरी लावले. ती ज्या टायमाला गेली तिने त्याच टायमाला कागदपत्र काय होतं तेवढंही घेऊन गेलेली आहे. तिला साथीला जोडीदार होते, त्यांनी सगळं पळून नेलेलं आहे. पण तरी मी तिला आम्ही विचारलंच नाही का तू पळून गेली काय झालं. आम्ही चार पाच दिवस पुण्याला जाऊन तिचा तपासही केला तरी आम्हाला भेटली नाही. त्यांनी लपून ठेवली. मग आम्ही तो विषयच सोडून दिला. पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट केली. ते म्हटले आल्यावर आम्ही सांगू. त्यांनी पण आल्यावर आम्हाला सांगितलं नाही. तिचं लग्नही झालं तरी आम्ही गेलो नाही. परत त्यांनी महिन्यांनी परत आम्हाला इकडं पोरीला लावलं. महिनाही नाही झाला, पंधरा तीन वारच झाले, लगेच तिला पोरीला लावलं. पोरीला लावून तिने आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. लगेच आल्या आल्या काठीने मला मारलं. मारल्यानंतर मी तिला म्हणलं, आम्ही तुला जन्म दिलेला आहे, तू आमच्यावर मारते, एवढं मोलमजुरी करून तुला शिकवलं, त्याचा फायदा तरी काय झाला? जर फायदा आम्हाला अशा मुली नाही दिलेल्या परवडल्या, कुठेही असो पण अशा मुली देवाने नाही देऊ. ज्या आईबापांचा तळतळाट घेऊन ती मुलगी पळून जाते, त्या मुलीला घरात थारा तरी कसा द्यायचा?
आमच्या लहान लहान लेकरांना आम्ही मुलांना शिकवलं नाही, पण तिला शिकवलं. इथून पुण्याला नेली, पुण्याला शिक्षण दिलं. त्या शिक्षणाचा तिने गैरफायदा घेऊन आमच्यावर जे नाही ते आरोप लावून मुलगी पळून गेली. सगळ्या एवढ्या होत्या नाही तेवढं आम्ही तिच्यासाठी केलं. शेवटी पळून गेल्यावर मुलगी घरात का घ्यावा आम्ही नाही, म्हणून मी तिला घराच्या बाहेरच ठेवलं. तिने आम्ही कुलूपही घातलं, पण तिने ते विचारलंच नाही. ती कुलूपही तोडायला लागली आणि कुलूप तोडतानाही आणि मग मलाही राग आल्यावर मी दोन थापडी मारल्या तिला. दोन थापडी मारल्यानंतर तिला काढून दिलं. तिचे वडील आले त्याच्यावर, तिने त्यांनाही हात उगारला. हात उगारल्यावरती मी त्यांनीही दोन थापडी तिला मारल्यानंतर ती निघून गेली. मारल्यानंतर नंतर जिथे होती ते तेवढे आणून आमच्या घरामागे रंजाबाई श रा हांडे, राजाराम हांडे त्यांच्या तिथं त्यांनी बैठक मारली होती. सगळे दारू पिऊन आले होते तिथं. त्यांनी एवढ्यानी येऊन आम्हाला घरात तीस पस्तीस माणूस होतं, त्यांनी घरात घुसून मारलं.
तीस पस्तीस
माझे तर झिट्या धरू धरू माझे केसांचे तर हालत करून ठेवले, माझे बुचके ते बुचके काढले, अंगालाही बी वरखुडे मारलेत.
छेडछाड छेडछाड
छेडछाड करण्याचाही प्रयत्न घरात घुसून केला. विकास विकास कोरडे यांनी तर खूपच मारलं. राजाराम हांडे, बाबू हांडे, सात राजू सातपुते यांनी पण खूप मारलं. खूप खूप आम्हाला घरात घुसून मला सुद्धा मारलं.
भाऊसाहेब भाऊसाहेब भोजने,
भाऊसाहेब भोजने यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप एवढं मारलं तर आम्हाला हलता सुद्धा येईना. माझ्या नवऱ्याच्याही डोक्यात काठ्या मारल्या, छातीवरही मारलं, माझ्या मुलाच्याही पाठीत काठ्या बुक्क्याने मार केला. आणि ह्या मुलीला आम्ही कसा थारा द्यायचा? ज्या टायमाला मुलगी इथून पळाली त्यांनी पळून लगेच घारगावला पळून लावली आणि मुलगीला काढून दिलं. आणि मग यांनी आम्हाला मारलं. आमचे सगळे मोबाईल होते तेवढे त्यांनी जप्त केले. रेकॉर्ड बिकॉर्ड केलं होतं ते त्यांच्या हाताने कट केलं आमच्या घरातच आणि मोबाईल त्यांच्या खिशात ठेवले. आणि मोबाईल ठेवल्यावर मग त्यांनी आम्हाला परत मारायची सुरुवात केली.
पैसे घरा घरात शिरले.
आमच्या कड्या बी तोडल्या, काही घरात घुसायचे, काचा बिचा फोडायचा प्रयत्न केला, पण तरी बी आम्ही गप्पच बसलो. आम्ही काहीच बोललो नाही.
माझं मंगळसूत्र गेलं,
आम्हाला काहीच करता येईना. माझ्या मंग गळ्यात मंगळसूत्र होतं. मी काही एवढी मोठी नाही आहे का माझ्या खूप जा डागडूग होते. एक दीड तोळ्याचंच असेल ते होते, एक दीड तोळ्याचं. तेही त्यांनी कुठं माझं घेऊन पळायला तेही सांगितलं नाही.
घेऊन गेले घेऊन गेले
घरामध्ये माझ्या येऊन सगळी अशी नासाधूस केली. त्याच्यामध्ये माझे पैसे होते, पावणे दोन लाख रुपये.
पावणे दोन लाख रुपये.
मला आता हप्ता भरायचा होता, तोही मी घरात आणून ठेवलेला होता. कारण की एकाच खात्यावर नेऊन टाकून ते पैसे भरता येतात, असे सतरा ठिकाणी नाही. कामाचे पैसे मी गोळा करून करून ते घरात ठेवले. त्यांनी त्या नासाधुशीमध्ये सगळ्यांनी माझं उद्ध्वस्त करून टाकलं. ज्या उद्ध्वस्त केलेल्या मुलीला आम्ही साथ कशी द्यायची? जी मुलगी आणि जी जिकडे निघून गेली तीही माझी सख्खीच नणंद होती.
आणि जिने इथून पळून लावलं ती माझी मावस नणंद होती आणि तिचं सगळं कुटुंब, जावाई, लेकी, ल्याक सगळ्यांनी येऊन मला एवढं मारलेलं आहे माझ्या घरात. आणि माझ्या घरात मी पहिल्यांदा एकटीच होती आणि नंतरला माझा नवरा आणि माझा मुलगा मी फोन करून बोलावलं. त्या टायमाला त्यांनी सगळ्यांनी एवढी आणि आजूबाजूलाही पाच पन्नास माणूस बघायला उभं होतं. सगळं आम्ही रेकॉर्ड केलेलं होतं, पण त्यांना ते नाही देखावलं. त्यांना वाटलं सबूत होईल म्हणून त्यांनी खूप मारहाण करून ते मोबाईलसुद्धा आमचं हे केलेलं आहे.
घरात नासाडी केली.
कसं घरात एवढी नासाडी केली तर आम्हाला हलतासुद्धा येईना का उठतासुद्धा येईना. आणि एवढी धमकी दिली का जीव मारण्याची धमकी दिली की गाडीच्या टायर खाली घालू, तुम्ही कुठेही भेटा तुम्हाला गाडीच्या टायर खाली घालू, नाहीतर तुमचं घरदार पेटून देऊ.
गाडी
एवढंही आम्हाला सगळ्या धमक्या दिल्या. आम्ही काय बोलणार, एवढं पाच पन्नास माणसापुढं आम्ही दोन ते तीन माणसं काय करू शकतो. एवढंही असून त्यांनी लोकांना सांगितलं की तुमचं कुणीच कैवारी आलेलं नाही तुम्हाला पुढे येण्यासाठी, कोण तुम्हाला सोडवायला आले आणि येणार का नाही, कारण की येतील कशी लोक, सगळे आमचंच गणगात होतं, त्यांनीच आमचा गाव केलेला आहे. एवढा पाठीत गाव घालतील हे आम्हाला असं माहीतसुद्धा नव्हतं. गलीमा गावा करून आम्हाला आमच्या घरी येऊन त्यांनी आमचा डाव साधून आम्हाला मारलेले. याच्यावर अजून आम्ही काय केलं पाहिजे? अशी मुलगी जर जन्माला येताच मेली तर चांगलं होईल, कोणत्याच आईबापांना एवढं दुःख भोगायला नाही लागणार. ज्या मुलीने आईबापांनी आईबापांनी तिच्यासाठी एवढं केलं ना, तिचं कधीच चांगलं होऊ शकत नाही. आणि ती सगळीच कागदपत्र ते सगळी तिच्याजवळ आहे. मी माझी मुलं तशीच ठेवल्यात, पण तिच्यासाठी सगळं केलं, जे नाही ते तिच्यासाठी केलं आम्ही. वरून ती म्हणती तू जन्म देताच आमच्यासाठी मेलेली, मग आज जन्मदाताच आई जर लगेच मेली असती तर तिला एवढं शिक्षण केलं असतं का?
तिला बँकेत लावलं होतं चार.
बँकेमध्ये लावायचं, याच्यासाठी पैसा भरायचा, हे कुठून आलं सगळं? सगळं आम्ही मोलमजुरी करून करत होतो. आमच्या गावामध्ये सहा महिन्याच्या पुढं पाणीसुद्धा पुरत नाही. आम्ही काय करायचं, ओतपूरला जाऊन इकडं जाऊन कामं करायचं, इकून तिकून कर्जावर आम्ही जे सी बी घेतला, त्याच्यावर हप्ता फेडून का होईना आम्ही पोरांचं शिक्षणासाठी कसंही करत होतो कर्ज करून.
जे सी बीचं नका काय
आम्ही दुसरं काहीच केलेलं नाही. आम्ही कुणाचं घेतलंय का कुणाचं बुडवलंय का कुणाला काय केलंय असं काहीच नाही.
उसने बिसने काय नाही.
त्याच्यामुळं आम्हाला लोक असं बोलतायत आणि एवढं मारतायत तरी आम्हाला कुणीही सोडवायला आलेलं नाही. याचं सगळं तुम्ही हे करून आम्हाला न्याय द्या.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.